नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महाशिवरात्रि महादेवाचा अत्यंत महत्त्वाचा दिवस, अत्यंत प्रिय दिवस. या दिवशी महादेव प्रसन्न होतात, त्यांची कृपा सगळ्या भक्तांवर होते. जो भक्त त्यांना मनापासून हाक मारतो, त्यांची पूजा अर्चना करतो, त्यांना महादेव नक्की दर्शन देतात, त्यांचे सगळे दुःख दूर करतात, त्यांच्या इच्छा पूर्ण करतात. मित्रांनो, तुम्हालाही असं वाटतं की महादेवाने तुमची इच्छा ताबडतोब पूर्ण करावी आणि तुम्ही जे मागत आहात ते सगळं काही तुम्हाला द्यावं, तर तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी ही एक वस्तू, ही एक गोष्ट तुमची इच्छा बोलून महादेवाच्या शिवलिंगवर ठेवा. आणि जर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाणं शक्य नसेल आणि तुमच्या देवघरात शिवलिंग असेल, बऱ्याचशा लोकांच्या घरात शिवलिंग असतेच, तर तुम्ही हा उपाय घरीच करू शकता. पण जर शिवलिंग नसेल तर तुम्हाला हा उपाय महादेवाच्या मंदिरात जाऊनच करावा लागेल, कारण यासाठी शिवलिंगची अत्यंत गरज आहे. शिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी संध्याकाळी करू शकतात. महिला असेल, पुरुष असेल, कोणीही हा उपाय करू शकतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक गोष्ट लागेल, ती म्हणजे 1 रुपयाचा सिक्का. हो, तुम्हाला फक्त 1 रुपयाचा सिक्का लागणार आहे. हा सिक्का तुम्ही घेऊन तुमच्या देवघरात बसायचा आहे. त्यानंतर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि शिवलिंगची अष्टगंध किंवा चंदन, अक्षत आणि फुलं वाहून पूजा करायची, अगरबत्ती ओवाळायची, आरती ओवाळायची. त्यानंतर 1 रुपयाचा सिक्का आपल्या हातात घ्यायचा आणि आपली जीही इच्छा आहे ती बोलायची, जेही तुम्हाला मागायचं आहे ते मागायचं, जेही संकट दूर करायचं आहे ते बोलायचं, जे तुम्हाला हवं आहे ते महादेवाला बोलायचं, महादेवाला हात जोडून प्रार्थना करायची आणि त्यानंतर तो सिक्का त्या शिवलिंगवर ठेवून द्यायचा. आता हा सिक्का महाशिवरात्रीच्या दिवसभर रात्रभर शिवलिंगवरच राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशी तो 1 रुपयाचा सिक्का तिथून उचलून घ्यायचा आणि वाहत्या पाण्यात, समुद्रात, तलावात त्याला विसर्जित करायचं, त्याचं विसर्जन करायचं. जर पाणी नसेल, समुद्र नसेल, नदी नसेल, तलाव नसेल, तर तो सिक्का तुम्ही तुळशीमध्ये, मातीमध्ये, जी तुळशीची आपली माती असते त्याच्या आत तो टाकून द्यायचा आहे. या उपायाने तुमची इच्छा ताबडतोब पूर्ण होईल आणि जे मागाल तुम्ही ते सगळं काही मिळेल. फक्त विश्वासाने, मनोभावाने हा उपाय करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप या दिवशी करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.